सुख पावे माझा बरवी केशी राजा कळो आले विठ्ठल. देवा आता ऐसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मज तरीच हा जीव. सुख पावे माझा बरवी केशी राजा कळो आले. प्रस्तुत काली प्राप्त प्रसंगी आपल्या बुटेगावामध्ये अनेक वर्षापासून, कारण मध्यंतरी खंड पडला तरी त्याला आता 16 वर्ष चालू आहे, पण त्याच्या अगोदर ब्रह्मलीन ब्रह्ममूर्ती सद्गुरू माणिक बाबा बीडकर यांनी हा सप्ताह सुरू केलेला आहे आणि त्यांच्या सानिध्यामध्ये तयार झालेलं एक कुशल मार्गदर्शक असणारे आमची परमपूजनीय हरिभक्त परायण नाना महाराज गवारे. त्यानंतर या ठिकाणी आमचे परममित्र वैष्णोधामचे सामाले बाबा आणि सर्व गुणीजन एक एकाहून बळीरे महाराष्ट्रामध्ये ज्यांचे ख्याती आहे असे Gajanan maharaj mulak, इकडं गोसेवक रवी महाराज मदने, आमचे माऊली वाघमोडे सर, आमचे देठे आणि सर्व असणारी गावातील टाळकरी मंडळी आणि उपस्थित सर्व भक्त मंडळ. आपला सप्ताह महाशिवरात्रीच्या पर्वकाळावरती चालू झालेला आहे, है ना? खूप मोठा पर्वकाळ आपण साधलेला आहे बरं. कारण भगवान शंकर हे आपल्या वारकरी संप्रदायाचं मुख्य अधिष्ठान आहे बरं. महादेव वैष्णव मोठा, सर्वात पंढरीची जर वारी कोणी केली असेल तर ते भगवान शंकरांनी केली. बरं, हा एक प्रमाण त्याला. रंभादिक नाचती
उभ्या जोडोनी हात. उभ्या जोडोनी हात. उभ्या जोडोनी हात. उभ्या जोडोनी हात.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक भगवान पांडुरंग परमात्म्याची वारी भगवान शंकरांनी केली. बरं, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरजेचा कांत. म्हणून वारकरी संप्रदायाला मुख्य अधिष्ठान जर असेल तर भगवान शंकराचं आहे. नवे नवे आपला हा वारकरी संप्रदाय हा अलबत्या गलबत्याचा संप्रदाय नाही. माझ्या ज्ञानोबाराय तुकोबारायाचा हा वारकरी संप्रदाय, माझ्या नाथांचा हा संप्रदाय. हल्लीच्या काळामध्ये असणारे आमचे जोग महाराज, विठ्ठलबा चौधरी, हयात असणारे माऊली स्वरूप मारुती बाबा कुरेकर यांचा संप्रदाय. आणि म्हणून या संप्रदायाला बोट लागेल असं सर्व वारकरी बंधूंना मी विनंती करतो की कीर्तनकार असो, वारकरी असो, यांनी अगदी जबाबदारीनं वागलं पाहिजे. विठ्ठला
विठ्ठल, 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 विठ्ठल.
संप्रदाय, अनेक संप्रदाय, पण त्याला आधी नाही आणि अंत नाही. बरं, अनेक संप्रदाय आपापल्या पद्धतीनुसार तयार झाले, पण त्याला अधिष्ठान नाही. इथं वारकरी संप्रदायाला अधिष्ठान हे अनादि सिद्ध आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, जरा आवाज थोडी कमी झाला, कमी झाला. मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. भगवान शंकरापासून चालत आलेली ही परंपरा तर पार ज्ञानदेवासार सोत गेली, ज्ञानोबारापर्यंत ही परंपरा आहे. जगद्गुरु तुकोबारायाची जी परंपरा आहे ते चैतन्य संप्रदायाचे. राघव चैतन्य, केशव चैतन्य सांगितले खून माळिकेची. आणि शांती ब्रह्म एकनाथ महाराज हे दत्त संप्रदायाचे अनुयायी. आदिनारायण साराचे ती सार, केला उपदेश ब्रह्मदेवा, ब्रह्मयाने बोध अत्री शिपे केला, प्रत्यक्ष लाधला दत्तात्रय. दत्तात्रय कृपा केली जनार्दनी, एका जनार्दनी परिपूर्ण. विठ्ठल. संप्रदायाची परंपरा आहे, आदिनारायणापासून चालत आलेलं आहे आणि तेच असताना आपलं अधिष्ठान भगवान शंकर याच्या शिवरात्रीच्या महापर्व काळावरती आपण हा खूप भव्य आणि दिव्य हा सप्ताह करता, त्याबद्दल तुम्हा सर्व गावकऱ्यांना धन्यवाद देतो. सेवेसाठी निवडलेला जो अभंग आहे हा महान भगवत भक्त विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण देहू निवासी जगद्गुरु तुकोबारायाचा हा मागणीपर प्रकरणातील अभंग आहे. कारण पहिल्या दिवशी कीर्तनकाराला बंधन असतं, पहिल्या दिवशी मंगलाचरणातील अभंग घ्यावा लागतो. आता काही महाराज दुसरे अभंग घेतात, तो भाग वेगळा आहे. का सांगा, कीर्तनकाराला बोलणं चांगलं नाही, कारण आपल्यातलीच ती माणसं आहे, पण संप्रदायाला असं जरा वेगळं वळण लागायला लागलं. तेव्हा आता ते काही कीर्तनकार आले नाही, आता त्यांनी सोडून दिलं, तारखे कमी पडले पैसे म्हणून, का यांनी सोडून दिलं काय माहिती. पण सांगायचा हा व्यवहार केला, जे मोठे म्हणून कीर्तनकार ज्यांचा नामांकित आपण म्हणतो त्याच लोकांनी संप्रदायामध्ये हा व्यवहाराने केलेला आहे. सर्वसामान्य विचाराचं काही नाही. हो, म्हणजे मोठे म्हणून आज महाराष्ट्रामध्ये मिळतात ना, यांनीच खरं संप्रदायाचा बट्टा बोळ लावला. विठ्ठला.
कारण कीर्तनामध्ये ठरवून घेणं म्हणजे एक प्रकारचा व्यवहारच झाला. आणि हा असा व्यवहार करू नये, पण महाराजांचा दोष नाही, आपलेच लोक त्यांना हे करतात, त्यांना नाव ठेवून उपयोग नाही. लोकांना वाटतं कीर्तन म्हणजे तमाशा झाला पाहिजे. विठाला विठाला. कीर्तनाचं महत्व काय? कीर्तनाचा
कीर्तन चांग होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप. कीर्तन चांग, कीर्तन चांग होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप. नाथ डोले, नाथ डोले,
कीर्तनाचं एवढं महत्व आहे की कीर्तन चांग, कीर्तन चांग होय अंग हरिरूप. हो, आमचे भक्त प्रल्हाद हरिरूप झाले. कशाना? या कीर्तन म्हणजे नामघोष. नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे. भक्त प्रल्हादाला अनेक विरोध केला, कारण त्याचा बापाचाच विरोध होता. नाव घेऊन दी देवाचे, हे ब्रीद हिरण्यकश्यपूचे. नावच घ्यायचं नाही, कायदाच पारित केला होता. बरं, आता काही कायदेच पारित व्हायला तयार नाही.
सांगायचं तात्पर्य की त्यांनी भजन केलं, कीर्तन केलं, त्या नामाच्या जेव्हा ते हरिरूप झाले महाराज. बरं हो. म्हणून नामाची शक्ती, कीर्तन म्हणजे एक हसण्याचं माध्यम नाही. जर आपल्याला हसायचं, करमणूक करायची, त्यासाठी अनेक साधन आहे. हो, तमाशामध्ये जाऊन बसायचं, त्याला लय हसायचं त्याला आहे. कीर्तनाचा आणि हसण्याचा काय संबंध आहे?
भक्ती प्रेम विरहित इतरा गोष्टी न कराव्या. प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या. प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या. भक्ती प्रेम विरहित इतरा गोष्टी न कराव्या. प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या. प्रेम भरे वैराग्याच्या जेणेकरून मूर्ती नसावी अंतरी श्री हरीची. आईची कीर्तन मर्यादा आहे माझ्या संताच्या घरची. आईची कीर्तन मर्यादा आहे माझ्या संताच्या घरची. मूर्ती नसावी अंतरी श्री हरीची. आईची कीर्तन मर्यादा आहे माझ्या संताच्या घरची. आईची कीर्तन मर्यादा आहे माझ्या संताच्या घरची.
भक्ती ज्ञान विरहित इतरा गोष्टी न कराव्या, जेणेकरून भगवान परमात्म्याची मूर्ती अंतकरणामध्ये ठसेल असं कीर्तनामध्ये चिंतन असावा, विषय असावा. हसण्याच कीर्तन म्हणजे हसण्याचा विषय नाही. हो, कीर्तन हे उद्धाराचं माध्यम आहे. हो, आणि म्हणून उद्धाराचं असणारं माध्यम त्याला आपण नरकात जाण्यासाठी माध्यम करू नये. बरं हो. आणि म्हणून आपल्या गावामध्ये अनेक वर्षापासून चालू असलेला हा नामसप्ताह, पहिल्या दिवसाची सेवा मंगलचरणातून, दुसऱ्या दिवशी उपदेशपर, संतपर, नामपर. आणि आजचा जो दिवस असतो, आपण 7 दिवस केलेली जी सेवा आहे त्या सेवेच्या मोबदल्यामध्ये अनंत कोटी ब्रह्मांड नायक भगवान पांडुरंग परमात्म्याकडे मागणी मागत असतो. तसं आपल्या शेतामध्ये 7 दिवस शेतमजुरांनी काम केलं की ज्या दिवशी बाजार असतो त्या बाजाराच्या दिवशी पेमेंट त्याला करावंच लागतं, है ना? तसा आजचा 7वा दिवस आहे आणि उद्या काला आहे, है ना? उद्या हा पेमेंटचा दिवस आहे. विठाला विठाला.
कारण ते अधिकार आहे, काम केल्यानंतर पगार द्यावाच लागणार आहे, आहे का नाही? तसं 7 दिवस देवाकडे मागणी करावी लागती, जीवाने जीवाला मागू नये. जीवाने जीवाकडे मागितल्यानंतर काय होत नाही, कारण ते म्हणतं ना, नागर म्हशी उघडा गेला आणि साऱ्याला जीवाने मेला असं आहे. म्हणून जीवाने जीवाला मागू नये, जीवाने देवाला मागाव, कारण तो सर्व शक्तिमान आहे. बाकी आपण जे मागतो, जे शेंदरी हेंदरी हे सुद्धा काही देऊ शकत नाही. आपुल्या पोटाशी रडते मागती शिती अवदान, असे देव आहे. मग सर्व देवाचा असणारा देव बळिया माझा पंढरीराव, त्याच्याकडे मागणी करावी. आणि मग जगद्गुरु तुकाराम महाराज यालाच उद्देशून त्या भगवान पांडुरंग परमात्म्याकडे आजच्या अभंगामध्ये मागणी करतात. तुम्ही म्हणाल जगद्गुरु तुकोबाराचे काही अभंग बघितले तर मागणाऱ्याच्या विरोधात आहे बरं का. हो, मागणाऱ्याचा ते धिक्कार करतात. नवे नवे या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, ज्यावेळेस दुर्गा नावाचा दुष्काळ पडला, सर्व जनता हैराण झाली, अन्न नाही पाणी नाही. जगद्गुरु तुकोबाराची एक असणारी आवली नावाची पत्नी अन्न अन्न करिता मेली. एवढा भयानक दुष्काळ, हा पाला सुद्धा राहिला नाही. तसं जर पाहिलं तुम्ही म्हणाल एवढी गरिबी होती का? जगद्गुरु तुकाराम महाराज इतके गरिबी नव्हते बरं का. हो, कारण त्यांचा 8 पिढ्या व्यापाराचा धंदा होता बरं, खूप श्रीमंत होते, पण दुष्काळ पडला आणि दुष्काळामध्ये त्यांनी सर्व अन्नधान्य वाटून दिलं होतं, काहीच ठेवलं नाही बरं. हो, दुष्काळ आटीला द्रव्य नेला मान, स्त्री की अन्न अन्न करिता मेली, सर्व काही वाटून दिलं. पण त्यावेळेस ते असणारे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना ही बातमी कळाली की देहू गावाकडे आणि खूप मोठा या पुणे जिल्ह्यामध्ये दुष्काळ पडलेला आहे. जगद्गुरु तुकोबारायाची एक धर्मपत्नी आणि अन्न अन्न करिता मरण पावले, म्हणून सेवकांना बोलावून घेतलं आणि खूप मोठा असा नजराणा भरेला, हिरे माणिक मोती जड जवाहर, आणि त्या सेवकांना सांगितलं, जा देहू गावामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज आहेत, त्यांना हा नजराणा दान द्या म्हणले. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल।
ते सेवक हिरे माणिक मोती ते नजराणा घेऊन आले, महाराजांच्या घरी आले, महाराजांना नमस्कार केला. श्री संताचे माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत. नमस्कार केला. सांगितलं कुणीकडे येणं केला. त्यावेळेस त्या प्रधानाने सांगितलं की महाराज, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला हा नजराणा दिला. कशासाठी? म्हणजे तुमच्याकडे दुष्काळ पडलेला आहे, अन्नधान्याची टंचाई आहे, हो, आणि म्हणून तुम्हाला हा नजराणा दिलेला आहे. त्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराय खेद व्यक्त करतात की मला याची गरज नाही. सोने रुपे आम्हा मृतिके समान, माणिक पाषाण खडे जैसे. त्यावेळेस ते सेवक म्हणले, महाराज आम्ही काय सांगावं, कारण देणारा राजा आहे, कारण देणारा उदार असा असावा, हो, आणि घेणारा वैराग्यशील असावा. बरं का? देणाऱ्याने खूप द्यावं, बरं का, देण्याबद्दल वाद नाही, पण घेणाऱ्याने सुद्धा विचार केला पाहिजे. विठ्ठला
विठ्ठला, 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 विठ्ठला,
आमचे यजमान खूप उदार आहे आमचे. हो, मीच कमी पडलो मागायला टायमा. हो, त्यांचा आकडा गणित बरोबर होतं, जे ठरलेलं होतं तेच होतं, पण माझ्याकडून चुकलं. हा, आणि मग आजचे यजमान महाराज, त्याचं नावच जगन्नाथ आहे, हो, जाधव. आणि आमचे बबनरावजी बोडखे आणि लक्ष्मणरावजी मांगडे, हो, हे सुद्धा खूप मोठ्या संगतीतला माणूस आहे. बोडके सुद्धा काही पाच कामच नाही, जुनी आसामी. आणि आता हे नवीन JCB आहे, ते काही कमी नाही. हो. आणि माझा कीर्तनाचा नंबर लागला म्हणलं त्यांना पुन्हा कमी पडणार नाही, फक्त देण्यामध्ये कमी पडू नये. विठ्ठला. खूप नजराणा दिला तुकोबारायने पाठवून आपलं तुकोबारायला. पण तुकोबारायने सांगितलं, बाबा हो, आम्हाला याची गरज नाही. हो. एक अभंग तयार झाला त्यावेळेस. हो.
आम्ही तेणे सुखी, आम्ही तेणे सुखी, आम्ही तेणे सुखी, आम्ही तेणे सुखी, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी मुखी, तुमचे ते मज मृत्यू के समान. म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमचे
त्या प्रसंगाला अनुसरून महाराजांनी हा अभंग लिहिला, मी तेणे सुखी शोभा. तर तुला असं वाटत असेल की महाराजांनी सुखी व्हावं, तर म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, येर तुमचे वित्त धन ते मज मृत्तिके समान. कंठे मिरवा तुळसी, व्रत करा एकादशी, म्हणवा हरीचे दास, तुका म्हणे मज हे आस. एवढीच आशा आहे म्हणले मला, दुसरं काही नाही, बरं का? आणि म्हणून ज्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराकडे असे काही प्रसंग आले, त्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, काही मागणे हे अमानुषित, वडिलांची रीत जाणतसो. म्हणून घेण्याच्या बारे म्हणून जगद्गुरु तुकोबारायाचं जर तुम्ही पाहिलं ना अवतार आहे, तुम्ही माऊलीचा जो सभागृह आहे का पुढचा, माऊलीचं मंदिर सोडून पुढचा जो गाभारा आहे, तर जगद्गुरु तुकाराम महाराजांनी बांधलेला आहे, लक्षात ठेवा. विठ्ठला विठ्ठला. किती परिस्थिती बिकट झाली तरी पण जगद्गुरु तुकाराम महाराजांचे कंगाल होते, पण लाचार नव्हते, लक्षात ठेवा. विठ्ठला. महाराजांनी धिक्कार तर केलाच.
हात पसरी जिने धिग त्याचे, हात पसरी जिने धिग त्याचे, हात पसरी. तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, हात पसरी जिने धिग त्याचे, हात
पसरी जिने धिग त्यांचे. मग हे प्रमाण, हे जे आपण ज्यांना मोठे कीर्तनकार म्हणतो त्यांना दिसत नाही का प्रमाण आहे? महाराजांचे शब्द काय? त्या संन्यासाचं भाषण ऐकलं असेल तुम्ही एका आळंदीमध्ये.
भारतानंद स्वामी.
हा. अरे, ही जी व्यवस्था केली, हे असे जे 7-7 दिवस गायनाचार्य, मृदंगाचार्य 7-7 दिवस राहतात. आळंदीमध्ये त्या काळामध्ये काही व्यवस्था नव्हती, राहण्याची नव्हती, खाण्याची नाही, कशाची नाही. मधुकरी करून, हो, एक एक भाकरीवर 2-2 दिवस राहावं लागत होतं.
आमचे गुरुरे पांडुरंग महाराज वैद्य सांगायचे, मी अर्ध्या भाकरीवर पखवाज वाजवलेला आहे कीर्तनात. किती पैसे नाही, नुसती अर्धी भाकर आणि कीर्तन वाजायचं. म्हणजे एवढे हाल अपेष्टा सहन केलेले. मग हे देवानेच सौंदर्य दिलं, औदार्य दिलं, देणारा तर तोच आहे ना. पण म्हणून काहीतरी दान स्वरूपामध्ये जे प्रपंचिक असणारे जे काही सामान्य जे भगवत भक्त आहे यांचं उदरनिर्वाह चालावं म्हणून ही व्यवस्था केलेली आहे. पण त्या व्यवस्थेचा परिणाम ह्या लोकांनी भलताच पांगून टाकला. कारण ते 4-4 लाख घेतात, 5-5 लाख. माझ्या समोर एका महाराजांनी 7 दिवस भागवताचे 7 लाख घेतले. पण देणारा मोठा माणूस होता, त्याने सहज विचारलं किती द्यायचे महाराज? ते म्हणले द्या 7 दिवसाचे 7 लाख. त्यांनी लगेच 7 लाख काढून देऊन टाकले, कारण तो बिना अब्जाधीश माणूस देणार. सांगायचं तात्पर्य नाही, 7 दिवस राहून मेले का नुसते हरभरे फुटाणे खाऊन आहे का नाही? यांच्याकडे ध्यान देत नाही. मी या मताचा आहे की जे गायनाचार्य, मृदंगाचार्य, कीर्तनकारापेक्षा 99% यांच्याकडे दिलं पाहिजे. हे काय एक घंटाभर सांगायचे, मागं पुढं बैलाने सारखं सांगायचं आणि एका घंट्यात 40,000 50,000 न्यायचे. कोणी सांगितलं तुम्हाला धंदे करायचे? पण त्यांचा गुन्हा नाही, हे तुमचा गुन्हा आहे, समाजाचा गुन्हा आहे. ते थोडे तुमच्या घरी आले मागायला, आहे का नाही? आणि म्हणून <clears throat> असा व्यवहार होता कामा नये. महाराज म्हणतात देणाऱ्याने भरपूर द्यावं आणि घेणाऱ्याने सुद्धा त्याचा उपयोग सत्कार मार्गामध्ये केला गेला पाहिजे. बरं, आता आजच्या दात्याला मी अगोदर सांगितलं आमच्या यजमानाला, तुम्हाला काही चिंता पडून नका देऊ 40,000ची म्हणून. कारण आता ना म्हणलं असं म्हणा तर जाते ना वावरात झोपायला कोणाला भेटता. त्यांना सांगितलं तुमचा पैसा एकही मी घरामध्ये खाणार नाही. तुमचा तंतोतंत पूर्ण तुमचे जे असणारे जे पैसे जे दक्षिणा देणारे हे पूर्ण मी नाथ महाराजांच्या दरबारामध्ये अन्नदान करणार. आणि म्हणून म्हणलं तुम्ही ती गजन आहे 5-5 हजार रुपये देऊन टाकायचे, जादा नाही द्यायचे, 15च द्यायचे. आणि 15 मध्ये तुमची चांगली अगदी गुलाबजामुनची पंगत होती, आहे का नाही?
टाळी वाजवा.
हो. आणि पुन्हा काही जणांनी म्हणलेलं आहे मला, अजून एक फोन आलता इथूनच, आमचे मित्र आहे गणेश महाराज दादा पाटील गवारे, ते म्हणले मी 1 क्विंटल साखर देईन. मी म्हणलं 50च दे ना. नाही नाही म्हणले मला यंदा 1 क्विंटल द्यायची. असं आमचं ते संत काही धोरणात नाही पण इकडे बारा येतं तरी. ते म्हणलं माझे 1100 रुपये आहे ना. आपला शिरधर गावावर हे सुद्धा आपल्याला 2100 रुपये देतात आणि साखरे 5000 रुपये ठरलेलेच आहे त्याचे.
म्हणता यांचे नाव अगोदरच आहे माझ्याकडे आणि अजूनही कोणाला काही त्याला डबा काही काही द्यायचं असेल तर तुम्ही सांगा. तुमचे सुद्धा नाव पैठणच्या सप्ताहामध्ये पुकारू आम्ही तिथं नाथ महाराज दरबारामध्ये. सांगायचं तात्पर्य, आम्ही जे करतो आम्ही घेतो, पण त्याचा उपयोग हे अन्नदानासाठी सत्कार्यासाठीच करतो आम्ही. मी आता माझी पूर्ण लाईफ गेली, पण मी या नारदाच्या गाठीवर अजून एक गुंठा सुद्धा काही घेतलं नाही कुठं. विठाला विठ्ठल. सप्ताहाची साखळी जालन्यापासून तर पार मुंबईपर्यंत लावलेली होती. आणि आजही सुद्धा खूप मोठमोठे कोट्याधीश लोक आहे. हो. मला असे गाड्या घेऊन उभे होते, पण मी अजून गाडी घेतली नाही कोणाची. हो. नवी औरंगाबादमध्ये अनेक भक्त लोक आहे, पण मी कधी हव्यास केला नाही. केला असतं तर खूप म्हणजे मी आज हे झालं असतं. कारण आता जे महाराज आता अंड्यातून निघलं ना, आमच्या पुढे काय रे घेऊन फिरायला लागलं, चिवचिव करायला लागलं. त्याला मी अंड्यातून निघला आणि चिवचिव करायला लागला असं म्हणत असतं मी. आहे की नाही? पण आम्ही ते धंदे केले नाही. पण समाजाची जी जर भावना पाहिली तर ते बदललेली आहे, बरं का. आणि म्हणून हा ओहापोह हे काम टिकाऊ असतं. सप्ताहामध्ये आपले जे चालू आहे नियम, हा नियम सतत चालला पाहिजे. एकदा चेंदुरीकरण खेळ खंडोबा करू नका. काही लोकांनी आणले ना, एकदा आणले की पुन्हा सप्ताहच बंद झाले. असं नका होऊन देऊ. आणा, आपापल्या ऐपतीनुसार आणा. हो, 50 का लाख द्या, ते सुद्धा चांगलेच कामं करतात. शाळा, कॉलेज, धर्मशाळा, आश्रम. हो, आजचे जे महाराज होते यांनी सुद्धा 2-3 कोटीचं मंदिर बांधलेलं आहे. पैसे घेतो 50,000, 40,000, पण खर्च बी करतो ना मंदिराच्या कामासाठी. मंदिर बांधलं त्यांनी. आता त्यांनी मुख्य सर्व मंत्रिमंडळ नेलं उद्घाटनाला. मग कमीत कमी पैसा घेतला तर त्या पैशाचा विनियोग चांगल्या कामात करा, काही हरकत नाही. विठ्ठला. म्हणून जगद्गुरु तुकोबा महाराज या अभंगातून देवाकडे मागणी मागतात. का मागणी मागतात? देवा तैसा करी उपकार, माझ्यावरती उपकार करा. आणि काय करा उपकार? बस झाला आता इथं. विठ्ठला, विठ्ठल.